सामाजिक राजकीय उद्योग क्षेत्रातील युवा नेतृत्व समीर भैया कुपवाडे यांचा वाढदिवस मिरजेत मोठ्या उत्साहात साजरा मिरजेत सामाजिक कार्यकर्ते आणि युवा उद्योजक समीर कुपवाडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला या निमित्ताने त्यांना सामाजिक राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या एका सर्वसामान्य कुटुंबाची पार्श्वभूमी असलेले तरीही जनतेचे प्रश्न तळमळीने सोडवण्यासाठी राजकीय व सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणारे त्याचबरोबर उद्योग क्षेत्रात भरारी घेत अनेकांना रोजगार उपलब्ध करून देऊन समाजातील तरुणांसमोर आदर्श निर्माण करणारे असे मिरजेतील युवा नेतृत्व समीर कुपवाडे हे मागील अनेक वर्षापासून राजकीय व सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांनी वेळोवेळी वेड़ मिरज शहरातील नागरिकांच्या नागरी समस्या प्रशासन व लोकप्रतिनिधींसमोर मांडल्या आहेत विविध राजकीय पक्षांच्या माध्यमातून सामाजिक संघटनांच्या माध्यमातून कार्यरत राहून त्या सोडवण्याचा प्रयत्न केला आहे अनेक नागरिकांना त्यांनी मदतीचा हात दिला आहे मिरज शहराच्या विकासासाठी नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी समाजसेवेच्या दृष्टिकोनातून त्यांनी गतवेळी महानगरपालिकेची निवडणूक लढवली होती यावेळी त्यांना नागरिकांनी सुमारे तीन हजारहून अधिक मते दिली आपल्या समाधान कसं देता येईल असं त्यांना तर ती अशी परिस्थिती आहे येणाऱ्या काळामध्ये माझं आता एकच मत आहे की आमच्यापेक्षा चांगलं काम करणार कोणी असल तर तुम्ही त्यांना प्राधान्य द्या का आपण आपली मुलं बाळ मोठं करायची आणि अशा लोकांची स्वाधीन करायचं की त्यांनी आपल्या कोरोना त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करून ते आपल्या हाताला काय सुद्धा लागणार नाही आणि एक तर माझी एकच विनंती आहे की यावेळी वाढदिवसाच्या निमित्तानं मी आपल्याला एकच सांगू इच्छितो की आपण यावेळी ज्यावेळी मतदान निवडणूक लागेल त्यावेळी चांगल्या उमेदवाराचा

काळामध्ये प्रभावशाळा असेल किंवा इतर कुठल्याही बागात असल तुम्ही शंभर टक्के निर्धार करा तुम्ही बदल करणार तर येणारी पिढी त्याचा आणि तुम्ही माझ्या